गणपतीचे वाहन उंदीरच का आहे? कधी तुम्ही या गोष्टीचा विचार केला आहे का की इतके मोठे गणपती, त्यांचे वाहन उंदीर का आहे? प्रत्येक देवताजवळ एकापेक्षा एक चांगले वाहन आहे, पण सगळ्यांच्या आधी पूजा होणाऱ्या गणपतीचे वाहन एक छोटा उंदीरच का? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात गणपतीकडे हे वाहन कसे आले आणि हा मूषक कोण आहे. एका प्रसिद्ध कथेनुसार अर्धे दैवी आणि अर्धे राक्षसीय प्रवृत्तीचा नर होता क्रोच. एकदा इंद्रांनी त्यांच्या सभेमध्ये सगळ्या मुनींना बोलावले आणि त्यांच्यामध्ये क्रोचला सुद्धा आमंत्रित केले. तिथे चुकून त्याचा पाय ऋषींच्या पायावर पडला. या गोष्टीवर क्रोधित होऊन ऋषींनी क्रोचला उंदीर बनण्याचा शाप दिला. क्रोचने ऋषींची क्षमा मागितली, पण त्यांनी त्यांचा शाप मागे घेतला नाही. पण ऋषींनी त्याला एक वरदान दिले की येणाऱ्या काळामध्ये क्रोच भगवान शिव यांचे पुत्र श्री गणेश यांचे वाहन बनेल. क्रोच कोणी लहानसा नाही, तर एक मोठा उंदीर होता जो एका मिनिटात डोंगरांना कुरतडून टाकत असे. त्याचा आतंक एवढा वाढला होता की अरण्यामध्ये राहणारे ऋषीमुनींना सुद्धा खूप त्रास देत असे. अशा प्रकारे एक दिवस त्याने महर्षी पराशर यांची झोपडीसुद्धा कुरतडली. महर्षी पराशर भगवान गणेशांचे ध्यान करत होते. झोपडीबाहेर असलेल्या सगळ्या ऋषींनी त्याला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते सफल झाले नाही. या समस्येच्या उत्तरासाठी ते भगवान शिव यांच्याकडे गेले. त्यांना सगळं सांगितलं. भगवान गणेशांनी उंदराला पकडण्यासाठी एक दोरी फेकली. त्याने उंदराला पाताळ लोकापर्यंत पाठलाग करून भगवान गणेश यांच्या समोर आणले. भगवान गणेशांनी उंदराला एवढे आतंक पसरवण्याचे कारण विचारले. उंदराने कोणतेही उत्तर दिले नाही. त्यामुळे गणपती उंदराला म्हणाले, इथून पुढे तू माझ्या आश्रयामध्ये राहशील, त्यामुळे तुला जे पाहिजे ते मागून घे, पण महर्षी पराशर यांना त्रास देऊ नको. यावर घमेंडीत उंदराने भगवान गणेशांना म्हटले, मला तुमच्याकडून काही नको, हा पण तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की मागू शकता. उंदराचं हे बोलणं ऐकून भगवान गणेश उंदराला म्हणाले की मला तुझ्यावर फेरफटका मारायचा आहे. उंदराने त्यांचं म्हणणं ऐकलं आणि गणपतीची इच्छा पूर्ण केली. पण जसे गणपती उंदरावर बसले, उंदीर गणपतीच्या वजनाने दबू लागला. उंदराने खूप प्रयत्न केला, पण गणपतीला घेऊन एक पाऊलही पुढे जाऊ शकला नाही. उंदराचा अहंकार तुटला आणि उंदीर भगवान गणेशांना म्हणाला, गणपती बाप्पा, मला माफ करा, तुमच्या वजनाने मी दबत चाललो आहे. या माफीचा स्वीकार करून गणपतीने त्यांचे वजन कमी केले. अशा प्रकारे उंदीर गणपतीचे वाहन बनला.
मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः नक्की लिहा.